कोल्हापूरमध्ये गावी निघालेल्या परप्रांतीय तरुणाचा रेल्वेतून पडून मृत्यू झाला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या टीमने मृतदेह रेस्क्यू केला आहे. खैरवैद्दीन मुखिया प्रजापती, वय 25, राहणार उत्तर प्रदेश असे मृत युवकाचं नाव आहे. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. रोजगारासाठी सांगली कोल्हापूरमध्ये अनेक परप्रांतीय येत असतात. असंच हा तरुण कोल्हापूरमध्ये रोजगारासाठी आला होता. मात्र त्याला काम मिळत नसल्याने तो पुन्हा गावाकडे निघाला. तो रेल्वेच्या पायरीवर बसला होता. अचानक त्याचा तोल गेल्याने बिसूर गावाच्या हद्दीत खाली पडून त्याचा मृत्यू झाला. याची माहिती मिळतच सांगली ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बिसूर गावातच मात्र ज्या ठिकाणी रुग्णवाहिका जाऊ शकत नव्हती अशा 2-2.5 किलोमीटर आत रानामध्ये मृतदेह होता. पोलिसांनी मदतीसाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या टीमला पाचारण केले. काही वेळातच टीम दाखल झाली. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलाश वडार, महेश गव्हाणे, सागर जाधव, अनिल बसरगट्टी आणि सदाशिव बेडेकर यांनी अडचणीतून मृतदेह प्लास्टिकमध्ये गुंडाळून दुचाकीवरून मुख्य रस्त्यावर आणला आणि तिथून रुग्णवाहिकेतून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आला. प्रथम मृताची ओळख पटत नव्हती. अशावेळी मृत तरुणाचे खिसे तपासले असते त्याच्या खिशामध्ये 2 फोन नंबरची डायरी आणि दारूची बाटली मिळाली. त्या डायरीतून मृताच्या नातेवाईकांना संपर्क केला. नातेवाईकांनी सांगली सिव्हिल रुग्णालयाकडे धाव घेतली असता उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.